नमस्कार. आपल्या पारंपरिक औषध पद्धतीत एका झाडाला तर देवासारखं मानलं जातं. हे झाड म्हणजे कडुनिंबाचं झाड, ज्याची प्रत्येक गोष्ट, खास करून त्याची पानं हजारो वर्षांपासून आपल्या आरोग्यासाठी वापरले जात आहेत. चला, आज याच हिरव्या सोन्याबद्दल जाणून घेऊया.
पण कधी विचार केलाय का की साध्या दिसणाऱ्या एका पानात इतके सगळे औषधी गुणधर्म येतात तरी कुठून? चला तर मग आज आपण ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत आणि कडुनिंबाच्या पानात दडलेले चमत्कार उलगडणार आहोत. तर मग सुरुवात करूया आयुर्वेदापासून. आयुर्वेदात कडुनिंबाला फक्त एक झाड नाही, तर एक चालतं बोलतं औषधालयच मानलं गेलंय. आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये कडुनिंबाला खूप महत्त्वाचं स्थान दिलंय. म्हणजे कित्येकतरी आजारांवर आणि वेगवेगळ्या आरोग्य समस्यांवर याचा उपयोग होतो. आणि गंमत म्हणजे हे बाहेरून आणि आतून दोन्ही बाजूंनी शरीरावर काम करतं.
बरं, मग आधी बघूया की कडुनिंब आपल्या शरीरावर बाहेरून कसं काम करतं. म्हणजे बघा ना, आपली त्वचा, आपले केस आणि आपलं तोंड या सगळ्यांसाठी ते एका संरक्षक कवचासारखं आहे. आता त्वचेच्या समस्यांबद्दल बोलायचं झालं तर कडुनिंब अगदी जादूसारखं काम करतं. साधी खाज असेल, पिंपल्स आले असतील किंवा पुरळ उठलं असेल, पानांची पेस्ट लावा, लगेच आराम. एवढंच नाही, एक्झिमा आणि सोरायसिससारख्या मोठ्या आजारांमध्ये सुद्धा सूज आणि खाज कमी करायची ताकद आहे या पानात.
आणि केस? केसांसाठी तर कडुनिंब म्हणजे एक वरदानच आहे. डोक्यात कोंडा झाला असेल, खाज येत असेल किंवा उवांचा त्रास असेल, या सगळ्यावर एकच नैसर्गिक उपाय, पानांचा काढा. या काढ्याने केस धुतले की फरक लगेच जाणवतो. आणि तोंडाच्या आरोग्याचं काय? आजही खेड्यापाड्यात बघा, लोक सकाळी कडुनिंबाची काडी दातांना घासतात. किती साधी सवय आहे ही, पण हिरड्यांची सूज, तोंडाला वास येणं किंवा पायरियासारख्या समस्यांना लांब ठेवते. म्हणजे जणू काही निसर्गाने दिलेला टूथब्रश आणि टूथपेस्टच.
तर हे झालं बाह्य उपचारांबद्दल. पण खरी जादू तर तेव्हा होते जेव्हा हे पान शरीराच्या आत जातं. हो, कारण कडुनिंब फक्त बाहेरून रक्षण करत नाही, तर आतून शुद्धी करण्याचंही काम करतं.
बघा, जेव्हा आपलं रक्त अशुद्ध असतं तेव्हा त्याचा परिणाम त्वचेवर दिसतो. म्हणजे सारखे फोड येतात, पिंपल्स येतात. पण जेव्हा कडुनिंब आपलं रक्त शुद्ध करतं तेव्हा त्वचा आपोआपच निरोगी आणि तजेलदार दिसायला लागते.
मग प्रश्न येतो, हे रक्त शुद्ध करायचं कसं? उत्तर एकदम सोपं आहे. कडुनिंबाच्या पानांचा रस किंवा काढा नियमित घेतला की झालं, ते रक्तामधले सगळे विषारी घटक बाहेर काढून टाकतं.
आणि आता एक खूपच महत्त्वाचा फायदा. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांच्यासाठी कडुनिंब खूपच फायदेशीर ठरू शकतं, कारण ते रक्तातली साखर नियंत्रणात ठेवायला मदत करतं. हा याचा एक खूप मोठा गुण आहे.
एवढंच नाही, आपली पचनसंस्थासुद्धा कडुनिंब सांभाळतं. समजा भूक लागत नसेल किंवा पोटात जंत झाले असतील, अपचनाचा त्रास होत असेल, या सगळ्यावर कडुनिंबाचा रस म्हणजे एक रामबाण उपाय आहे.
आता आपण येतोय कडुनिंबाच्या सगळ्यात मोठ्या आणि महत्त्वाच्या भूमिकेकडे, आणि ती म्हणजे आपल्या शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीचा एक सच्चा रक्षक म्हणून. ही गोष्ट लक्षात ठेवायलाच हवी. कडुनिंब म्हणजे आपल्या शरीराची एक नैसर्गिक ढाल आहे. ती आपल्याला आजारांपासून वाचवण्यासाठी एक मजबूत भिंत उभी करते.
आणि ही ढाल तीन प्रकारे काम करते. कडुनिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर बॅक्टेरिया, फंगस आणि व्हायरस या तिन्ही प्रकारच्या शत्रूंशी ते एकटं लढू शकतं.
आणि म्हणूनच असं म्हणतात की कडुनिंबाच्या पानांचा रस प्यायल्याने आपली इम्युनिटी सिस्टम म्हणजे रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. आणि मग ताप, सर्दी, खोकला यांसारखे संसर्गजन्य आजार आपल्यापासून लांबच राहतात. खरं तर हे एक नैसर्गिक इम्युनिटी बूस्टर आहे.
तर आपण कडुनिंबाचे कितीतरी अद्भुत फायदे पाहिले. चला, आता या सगळ्या माहितीचा एकदा थोडक्यात आढावा घेऊया आणि मग एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करूया. तर आपण काय काय पाहिलं? त्वचेसाठी आणि केसांसाठी कडुनिंब उत्तम आहे. रक्त शुद्ध करतं, मधुमेहावर नियंत्रण ठेवायला मदत करतं, तोंडाचं आरोग्य चांगलं ठेवतं, पचन सुधारतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली प्रतिकारशक्ती वाढवतं. कमाल आहे ना, एका पानात एवढे सगळे फायदे?
आणि शेवटचं एक प्रश्न जो विचार करायला लावणारा आहे. आजच्या या आधुनिक जगात जिथे आपल्याकडे प्रत्येक गोष्टीसाठी तयार औषधं आहेत, तिथे या हजारो वर्ष जुन्या पारंपरिक ज्ञानाचं महत्त्व काय? याचं आपल्या आयुष्यात काय स्थान असायला हवं? जरा विचार करा यावर.